सुरुवातीला एक मोठी बातमी राजौरीहून चत्रुमार्गे वावधन मार्गे, मार्गे पहलगामला पोहोचलो आणि हे रियासी उधमपूर परिसरात होते दहशतवादी हल्ल्याबाबत मोठी माहिती सध्या समोर येते तर दहशतवादी दोन आठवड्यापूर्वी भारतात आले होते असं सूत्रांकडून कळत या क्षणाची अतिशय मोठी बातमी दोन आठवड्यांपासून हे दहशतवादी रियासी उधमपूर भागात होते अशी सूत्रांनी माहिती दिलेली आहे राजौरीहून चत्रुमार्गे वाधवन मार्गे ते पहलगाममध्ये पोहोचले आणि दोन दिवस त्यांनी भारतातच मुक्काम केला सुमारे दोन आठवड्यांपूर्वी ते भारतात आले होते दहशतवादी हल्ल्याबाबत ही अतिशय मोठी अपडेट आपण पाहतोय सूत्रांच्या माहितीनुसार दहशतवाद्यांचा मार्ग कळतोय राजोरीहून चत्रू मार्गे वाधवन मार्गे ते पहलगामला पोहोचले होते अशी माहिती सध्या सूत्रांकडून कळते आणि हे दहशतवादी रियासी उधमपूर परिसरात होते सुमारे दोन आठवड्यांपूर्वी ते भारतात आले आणि त्यानंतर काल जो नरसंहार झाला तो आपण पाहिलाच दहशतवादी हे दोन आठवड्यांपूर्वी भारतात आले होते अशी देखील सूत्रांकडून माहिती मिळते दहशतवादी हल्ल्याबाबत आत्ताची अतिशय मोठी बातमी आपण राजौरीहून चत्रुमार्गे वाधवन मार्गे, मार्गे दहशतवादी हे पहलगाम मध्ये पोहोचले होते अशी माहिती सूत्रांकडून कळते दहशतवादी हल्ल्याबाबतची ही अतिशय मोठी बातमी दोन आठवड्यापूर्वीच ते भारतात आले होते आणि त्यानंतर कालचा हा नरसंहार झाला हा भ्याड हल्ला पर्यटकांवर करण्यात आला त्यामध्ये सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे अधिक माहिती देत आहेत प्रशांत असं कळतवादीबर आहे ज्या पद्धतीने माहिती मिळते या दहशतवाद्यांनी दोन आठवड्यापूर्वीच ते पलगामच्या परिसरात दाखल झाले होते आणि त्यांनी साधारणतः एक ते दीड आठवडा संपूर्ण मार्गाची देखी केली ज्या भागात पोलीस आणि सुरक्षा कर्मी सुरक्षा दलाचे सैनिक कमी असतात अशा भागाला त्यांनी निवडलं त्यामुळे त्यांनी मिनी स्वित्झर्लंड म्हणून समजा बसमत व्हॅली जी आहे त्याला निवडलं त्याला ते पहलगाम पासून दूर आहे आणि साधारणतः तिथे जायला तुम्हाला एकतर घोडा किंवा पायदळ हा दोनच पर्याय असतात त्यामुळे त्यांनी त्या वर्गाची निवड केली आणि अशी रेखी करून त्याची निवड केली आणि जास्तीत जास्त पर्यटक पर्यटकांचे जीव कसे घेता येईल असा त्याचा प्रयत्न होता राजौरीहून म्हणजे राजोरी पाकिस्तान भारत पाकिस्तानच्या सीमेवर असलेल्या राजौरीहून ते चत्रुमार्गे वाधवन मार्गे, मार्गे पहलगामला दाखल झाले होते हा जंगलातील मार्ग आहे आणि जंगलामधून ते दाखल झाल्याची माहिती पुढे आली आहे त्यानंतर ते रियासी उधमपूर जो परिसर आहे त्या परिसरात ते आले दोन आठवड्यापूर्वी या पलगामच्या परिसरात ते आले होते भारतात दाखल झाले होते अशा प्रकारची माहिती पुढे आलेली आहे याचा अर्थ हा एक मोठा कट होता आंतरराष्ट्रीय स्तरावरून या कटाला मदत केली जाते का याची देशी चौकशी सुरू आहे या सभ्यामध्ये पाकिस्तानी जरी सध्या हात झटकले असले तरी यामध्ये मोठ्या प्रमाणात पाकिस्तानचे दहशतवादी सहभागी असल्याची माहिती गुप्त खात्यामधील सूत्रांनी दिली आहे त्यामुळे असं म्हणावं लागेल की कुठेतरी या दहशतवाद्यांनी संपूर्ण षडयंत्र हा प्रकारचा हल्ला केला आणि एक प्रकारे नरहर नरसरहार घडविला गड़, अशा प्रकारची माहिती पुढे आलेली आहे निश्चितच प्रशांत खरं तर दोन आठवड्यांपासून हे दहशतवादी भारतात आले मात्र साधारण हे किती दहशतवादी होते या संदर्भात काही कळू शकलंय का या संदर्भात जी माहिती आलेली आहे की साधारणतः अर्धा डझन पेक्षा जास्त हे दहशतवादी भारतात आले होते अत्याधुनिक शस्त्रात्र त्यानंतर अत्याधुनिक प्रकारचे संपर्क त्यांच्याकडे यंत्र होते आणि सोबत त्या सॅटेलाईट फोन देखील होते आणि त्यांच्या प्रत्येक हेल्मेट वरती हे दहशतवादी जे होते त्या हेल्मेटवरती त्यांच्या हेल्मेट वरती, वरती। कॅमेरे लावले होते आणि या सगळ्यांना या सगळ्या घटनेच दृश्य एकत्र करण्याचा प्रयत्न देखील या होता आणि याचाच एक खास करून जर बघितलं तर ज्या पद्धतीने आता अमरनाथची यात्रा सुरू होणार आहे अमरनाथच्या यात्रे सुरू होण्यापूर्वी या संपूर्ण परिसरामध्ये दशवादी घटना वाढवाव्या अशा प्रकारचा प्रयत्न तर त्यासाठी दशे पोहोचले होते स्टुडिओ ठीक आहे प्रशांत अपडेट घेत राहू तुरपाच धन्यवाद